हे 5 पदार्थ खा, जबरदस्त ताकद येईल, कधीही थकणार नाहीत. मंडळी, अनेक व्यक्तींना थोडं जरी काम केलं तरी थकवा येतो. याचं मुख्य कारण म्हणजे पौष्टिक तत्वांचा अभाव. तुम्ही जो आहार घेता हा आहार परिपूर्ण नसेल तर तुम्हाला थकवा येऊ शकतो. तुमच्याकडून कुठल्याच प्रकारची जड कामं होऊ शकत नाही. एनर्जी टिकवायची असेल तर काही पदार्थ आपल्याला खायला पाहिजेत. शरीरात ताकद निर्माण करण्यासाठी तुम्हाला आवश्यक असतात प्रथिनं म्हणजेच प्रोटीन, त्याचबरोबर विविध प्रकारची जीवनसत्व म्हणजेच विटामिन्स. आजारी व्यक्तींना लवकर कव्हर होण्यासाठी डॉक्टर्स मल्टीविटामिन्स टॅबलेट देत असतात, परंतु या टॅबलेट सारख्या घेणंसुद्धा चांगलं नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले 5 पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला कॅल्शियम देतील, प्रोटीन देतील आणि विटामिन्ससुद्धा नैसर्गिकरित्या देणार आहे. पहिला पदार्थ आहे गूळ आणि फुटाणे. गूळ आणि फुटाणं खाल्ल्यानं शरीरातील सर्व प्रकारची कमजोरी दूर होऊन शरीर बलवान बनतं. यामुळं ॲनिमियासारखे आजार होत नाही. ज्या महिलांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांना फुटाणे आणि गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. एक वाटी हरभरा व गुळाचा एक तुकडा खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, कॅल्शियमची कमतरता राहत नाही. कॅल्शियमच्या गोळ्या खाण्यापेक्षा हा नैसर्गिक आहार दररोज खायला सुरू करा, तुमचं कॅल्शियम आणि हाडांच्या समस्या विसरून जा. दुसरा पदार्थ आहे चिया सीड्स. या बिया सर्वत्र आवश्यक तुम्हाला भेटणार आहेत. सर्व आवश्यक पोषक तत्वांनी भरलेले असतात. आपण पाण्यात भिजवून हे घेऊ शकतो, याने संपूर्ण शरीर डिटॉक्स होतं किंवा आपण नाश्त्याचा कोणत्याही पदार्थात हे मिक्स करून घेऊ शकतो. चिया सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स, फायबर्स आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, जे तुमच्या शरीराला बळकट बनवतात. तिसरा पदार्थ आहे बदाम. बघा, बदाम हे एक सुपरफूड मानलं जातं. याच्यामध्ये कारण असं आहे की प्रोटीन आहे, फायबर आहे, हेल्दी ऑइल्स, मिनरल्स असतात आणि ते रोज मुठभर जर बदाम तुम्ही खाल्ले तर तुमच्या संपूर्ण शरीराचं पोषण होऊन तुमची एनर्जी, ऊर्जा दिवसभर टिकून राहते. हेच बदाम रात्रभर पाण्यात भिजून ठेवले आणि सकाळी जर खाल्ले तर याचे अधिक चांगले फायदे होतात. विविध प्रकारच्या डाळी चौथा पदार्थ आहे. अन्नधान्य, पालेभाज्यासोबतच डाळी देखील आहारात तितक्याच महत्त्वाच्या असतात, कारण यात खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन, फायबर्स, मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात, जे तुमचं शरीर मजबूत करतात आणि नेहमी ताजंतवानं ठेवतात. त्यामुळे आठवड्यातून 3 दिवस आपण डाळींचं सेवन करायला हवं. डाळीमध्ये मसूर डाळ सगळ्यात जास्त फायदे देणारी डाळ आहे, याने कुठलाही साईड इफेक्ट नसतो आणि म्हणून आठवड्यातून किमान 2 वेळा तरी या डाळीचं सेवन करणं फायद्याचं आहे. पाचवा पदार्थ आहे केळी. मंडळी, केळी ह्या इन्स्टंट ऊर्जा देणारं फळ आहे. शिवाय हे फळ 12ही महिने उपलब्ध असतं. केळी मायक्रोन्युट्रियन्सने परिपूर्ण आहेत.
केळीमध्ये आयर्न, फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक इत्यादी खनिज आहेत मुबलक प्रमाणात. सोबत विटामिन ए, सी आणि B1 शरीरास भरपूर पोषक तत्व देखील प्रदान करतं आणि म्हणूनच हे केळी आपण खाल्ली पाहिजे. अशाच प्रकारचे 5 हे पदार्थ तुम्ही बघितलेले आहेत, हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे जे फेसबुक पेज आहे ते तुम्ही पाहत राहा, फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.